दसरा किंवा vijayadashami हा एक प्रमुख हिंदू सण आहे, जो वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक आहे. हा सण अश्विन शुद्ध दशमीला साजरा केला जातो आणि यात प्रभू रामांनी रावणाचा वध करून धर्माचे रक्षण केले आणि देवी दुर्गेने महिषासुरावर मिळवलेला विजय साजरा केला जातो. दसऱ्याच्या दिवशी आपट्याची पाने सोने म्हणून एकमेकांना वाटली जातात आणि रावणाच्या पुतळ्याचे दहन केले जाते. धार्मिक महत्त्व. प्रभू राम आणि रावण. या दिवशी भगवान रामाने रावणाचा वध करून सीतेची सुटका केली. हे वाईटावर धर्माच्या विजयाचे प्रतीक आहे. आपट्याची पाने सोने वाटणे. दसऱ्याच्या दिवशी आपट्याची पाने एकमेकांना सोने म्हणून वाटली जातात, जी आपत्कालीन परिस्थितीत लुटलेल्या संपत्तीचे प्रतीक आहे असे मानले जाते. सणाचे इतर पैलू. हा सण विजयाचे आणि नवीन सुरुवातीचे प्रतीक मानला जातो. या दिवशी लोक एकमेकांना शुभेच्छा देतात आणि एकमेकांशी स्नेहभाव वाढवतात. शमीच्या झाडाची पूजा करून करिअरमध्ये यश मिळवण्यासाठी प्रार्थना केली जाते. दसरा म्हणजेच vijayadashami हा चांगल्याच्या विजयाचा सण आहे, जो अश्विन महिन्याच्या दहाव्या दिवशी साजरा केला जातो. हा नवरात्रीचा समारोप असतो. या दिवशी देवी दुर्गेने महिषासूर राक्षसाचा वध केला आणि प्रभू रामाने रावणाचा वध करून धर्माचे रक्षण केले. अशा दोन प्रमुख कथांनुसार हा सण महत्त्वाचा आहे. दसऱ्याला रावणाचे पुतळे जाळून वाईटाचा नाश आणि आपट्याच्या पानांची देवाणघेवाण करून समृद्धी साजरी केली जाते. दसरा का साजरा केला जातो? धर्माचा विजय. प्रभू रामाने रावणाचा वध केला आणि माता सीतेला सुखरूप परत आणले. या घटनेच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा केला जातो. देवीचा विजय. देवी दुर्गेने नऊ दिवस युद्ध करून महिषासूर राक्षसाचा वध केला आणि सर्व देवतांचे रक्षण केले. त्या विजयाचा हा दिवस आहे. दसरा कसा साजरा केला जातो? रावण दहन. या दिवशी वाईटाचे प्रतीक असलेल्या रावणाच्या पुतळ्याचे दहन केले जाते. हे वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक आहे.
सोन्याचे प्रतीक म्हणून आपट्याची झाडाची पाने एकमेकांना देण्याची प्रथा आहे, ज्यामुळे समृद्धी येते असे मानले जाते. आपट्याची पाने सोन्याचे प्रतीक म्हणून आपट्याच्या झाडांची पाने एकमेकांना देण्याची प्रथा आहे. नवरात्रीचा समारोप. हा सण नवरात्रीच्या नऊ दिवसांच्या उत्सवाचा समारोप आहे, ज्यात देवी दुर्गेची पूजा केली जाते. इतर प्रथा. या दिवशी मोठ्यांचा आशीर्वाद घेणे, शमीच्या झाडाची पूजा करणे आणि व्यवसायात यश व समृद्धी मिळवण्यासाठी विशेष पूजा करणे यांसारख्या प्रथांचे पालन केले जाते. दसऱ्याचे महत्त्व काय? दसऱ्याचे धार्मिक महत्त्व काय? तर रामायणानुसार दसरा साजरा करण्याचे मुख्य कारण म्हणजे भगवान रामानं रावणावर विजय मिळवल्याचं स्मरण म्हणून हा दिवस साजरा केला जातो. अयोध्येचा राजा असलेल्या भगवान रामाची पत्नी सीतेचं रावणानं अपहरण केलं होतं. भगवान रामानं रावणाला युद्धात पराभूत करून सीतेची सुटका केली होती. दसऱ्याला आपट्याची पाने सोने म्हणून वाटतात, कारण ही पाने सोन्याचं प्रतीक मानली जातात, ज्यामुळे संपत्ती, ज्ञान आणि भक्तीची वाढ होते आणि शत्रूंचा नाश होतो. ज्यामुळे संपत्ती, ज्ञान आणि भक्तीची वाढ होते आणि शत्रूंचा नाश होतो. या प्रथेचा उगम रामायणातून झाला आहे, ज्यात प्रभू रामाने रावणावर विजय मिळवल्यानंतर अयोध्येचा लोकांनी त्यांच्यावर आपट्याच्या पानांचा वर्षाव केला होता असे मानले जाते. या पानांचे धार्मिक आणि ऐतिहासिक महत्त्व काय? कारण ती आपल्याला इष्ट मित्र देवतेचं दर्शन घडवतात आणि शत्रूंचा विनाश करतात अशी श्रद्धा आहे. ऐतिहासिक आणि सामाजिक महत्त्व. रामायणाशी संबंध. रामायणात वर्णन केल्याप्रमाणे प्रभू रामाने रावणाचा वध केल्यानंतर अयोध्येत परतल्यावर लोकांनी त्यांचे स्वागत सोने म्हणजेच आपटेच्या पानांनी केले. छत्रपती शिवाजी महाराजांचा संबंध. महाराष्ट्रात ही परंपरा छत्रपती शिवाजी महाराजांशी जोडली जाते. त्यांचे मावळे जिंकलेल्या प्रदेशातून सोने नाणे घरी आणत असत आणि दसऱ्याच्या दिवशी ही पाने देऊन समृद्धी साजरी करत असत. एकतेचे प्रतीक. आपट्याची पाने एकमेकांना दिल्यास समाजात एकता आणि बंधुभाव वाढतो. थोडक्यात, आपट्याची पाने वाटणे हे केवळ एक धार्मिक कार्य नसून ते विजय, समृद्धी आणि सामाजिक एकात्मतेचे प्रतीक आहे. vijayadashami हा भारत आणि नेपाळमध्ये दरवर्षी नवरात्रीच्या शेवटी साजरा केला जाणारा एक प्रमुख हिंदू सण आहे. याला दसरा, दशहरा किंवा दशैन या नावाने ओळखले जाते.
हा सण हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे अश्विन महिन्याच्या दहाव्या दिवशी साजरा केला जातो. विद्येची देवता मानल्या गेलेल्या सरस्वती देवीचं पूजन या दसऱ्याच्या दिवशी विशेषत्वाने केले जाते. याच दिवशी अपराजिता देवीची पूजा केली करतात. प्रारंभी हा एक कृषीविषयक लोकोत्सव होता. पेरलेल्या शेतातील पहिलं पीक यावेळी घरात येई, त्यावेळी शेतकरी हा उत्सव साजरा करत असे. साडेतीन मुहूर्तातील एक मुहूर्त मानल्या गेलेल्या vijayadashamiला एखाद्या नवीन कार्याची सुरुवात करतात. नवी वाहने, वास्तू तसेच कपड्यांची खरेदी, सोन्याची खरेदी होते.